नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली गुंडगिरी, भ्रष्टाचार, अंमली पदार्थांचा वाढता धोकादायक प्रसार, ट्रॅम्प, एम डी आणि कोयता गँगसारख्या टोळक्यांचा दहशतवाद, शेतकऱ्यांशी केलेला वचनभंग, महापालिकेतील भ्रष्टाचार, अवैध धंद्यांना मिळणारा आश्रय, सावकारी पद्धतीचे वाढते जाळे, स्मार्ट मीटर प्रकरण, खासगीकरणाची घाई, डिजिटल फसवणूक, महिला सुरक्षेचा प्रश्न, बेरोजगारी, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीतील कुचराई, आदिवासी समाजाची पिळवणूक आणि नद्यांच्या प्रदूषण मुक्तीसंदर्भामध्ये प्रशासनाचं अपयश अशा अनेक मुद्द्यांवर महायुती सरकारच्या निष्काळजी कारभाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं संयुक्त जन आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा मोर्चा येत्या शुक्रवारी बारा सप्टेंबरला नाशिक शहरात आयोजित करण्यात आला असून बी डी भालेकर मैदान इथून मोर्चाला सुरुवात होणार असून शहरातील प्रमुख मार्गावर हा मोर्चा निघणार आहे. या संदर्भातील नियोजनाची माहिती राजगड मनसे कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते दत्ता गायकवाड याबाबत माहिती दिली.
बारा सप्टेंबरला म्हणजे परवा या ठिकाणी शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
एक मिनिट.
तो मोर्चा खऱ्या अर्थानं कशासाठी करायचा किंवा मोर्चाची गरज काय आहे, तर आम्ही फिरत असताना अनेक सर्वसामान्य लोकांनी ज्या काही वेदना आमच्याकडे बोलून दाखवल्या की हे नाशिक प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पा पुनीत झालेलं नाशिक आहे. या नाशिकमध्ये अनेक साहित्यिकांचा जन्म झालेला आहे. ही मंत्रभूमी आहे, यंत्रभूमी आहे, परंतु आज जणू काही या नाशिकला कोणाची दृष्ट लागली आणि ही दृष्ट मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांची लागली. त्यांनी ज्या दिवशी आमचं नाशिक दत्तक घेतलं त्या दिवशीपासून या नाशिकची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. या नाशिकमध्ये या सहा महिन्यामध्ये पस्तीस ते छत्तीस खून झाले. खुलेआम कोयता गँग फिरती आहे, कॉलेजच्या बाहेर नशेली पदार्थ विकले जात आहे आणि या सर्व गोष्टीकडे शासनाकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये सर्वसामान्य माणूस यांनी या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, आपलं नाशिक वाचवलं पाहिजे, भयमुक्त नाशिक केलं पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण या मोर्चात सहभागी व्हावं.
आणि शिवसेना त्यांचा संयुक्त मोर्चा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे परवा मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक शहरातील जिल्ह्यातील अनेक विषयांच्या बाबत, त्यामध्ये मूळ मुद्दा हनी ट्रॅप आहे, कोयताधारी, ड्रग्ज, कायदा सुव्यवस्था बिघडलेली, पंचवीस तीस पस्तीस पस्तीस खून, महापालिकेची अतिशय भयानक परिस्थिती, खड्डे पडले, प्यायला पाणी मिळत नाही, पूर्ण विभागांमध्ये भ्रष्टाचार, बाहेरून मंत्री येतो तो इथं हस्तक्षेप करतो, दोन दिवसात येऊन खड्डे बुजवील, अशा चार चार मंत्री असताना या महापालिके आणि जिल्ह्याची वाईट परिस्थिती आहे. जनतेचाच मत होतं की तुम्ही सगळ्यांनी कुणीतरी एकत्र आलं पाहिजे आणि जनता या मोर्चाबरोबर राहणार आहे, त्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. भालेकर ग्राउंड नाशिक येथे सगळ्यांना बोलवलेले, तिथून मोर्चाची सुरुवात होईल आणि कलेक्टर कचेरीवर जाणार आहे.
महापालिका वगैरे काही नाही.
संख्या असणार आहे. नाशिक शहर व जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती करतो की हा मोर्चा जे नास नाशिक शहर व जिल्ह्यामध्ये अनागोंदी कारभार, भयानक परिस्थिती आणि हे नाशिक आम्हाला भयमुक्त करायचे, भ्रष्टाचार मुक्त करायचे, गुन्हेगारी मुक्त करायचे, त्यासाठी आपण सगळ्या बंधू भगिनींनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा अशी आम्ही दोन्ही पक्षाच्या वतीनं विनंती करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांनी एकत्र येत सरकारविरोधामध्ये निर्णायक पाऊल उचलण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. आयोजकांनी नागरिकांना, शेतकरी संघटनांना, महिला संघटनांना आणि तरुणांना मोठ्या संख्येनं मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं. मनसे आणि शिवसेनेच्या या पत्रकार परिषदेला मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी आमदार वसंत गीते, शहराध्यक्ष डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, महिला अध्यक्ष सुजाता डेरे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.